रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ज्या ज्या भागामध्ये निवडणूक आहे राज्यामध्ये गोळ आहेत ते तपासा आणि याचा अहवाल सादर करा विरोधकांना जे पुरावे तिथे त्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सादर करा चांगली गोष्ट आहे ना क्रॉस चेकिंग झालं पाहिजे कुठे कुठे दुबार नावं असतील ते डिलीट करण्याचं काम किंवा आजूबाजूच्या वॉर्डमधले नावं जे आहेत काही ठिकाणी जास्त ठिकाणी नाही काही ठिकाणी जे आहेत आलेले आहेत तर ते पुन्हा त्या बाजूच्या मध्ये टाकण्याचं काम मला वाटतं ही एक्सरसाइज जी आहे ती रेग्युलर एक्सरसाइज आहे आणि ती नेहमी प्रत्येक इलेक्शन मध्ये होत असते ठाण्यामध्ये भाजपनी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केलेली आहे चप्पा चप्पा भाजपा चप्पा चप्पा भाजपा असं त्यांनी हे केले ठाण्यात अशी भाजपा असायची हे त्यांनी मी बघितलं नाही रे बाबा आता कोणाला बॅनरबाजी करायची काय करायचे ती करू दे इलेक्शन मध्ये जनता जनार्दन आहे ना

आणि या निवडणुका आपण पाहिलं की कुठे दोन वर्ष नाही झाल्या कुठे तीन कुठे चार वर्ष निवडणुका झाल्या नाही अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला इच्छा असते आणि त्याला अपेक्षा पण असते की आपण लढलो तर आपण जिंकून पण येऊ करू पण मला वाटतं मॅक्झिमम ठिकाणी जे आहे महायुती म्हणूनच आम्ही लढू पण काही तुरळक ठिकाणी काही ठिकाणी जिथे जास्तच कार्यकर्त्यांचा रेटा असेल म्हणजे मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये पण आहे शिवसेनेमध्ये पण आहे आणि बाकी पक्षांमध्ये पण असेल तर तिथे जे आहे वरिष्ठ नेते जे आहे महायुतीचे ते बसतील आणि निर्णय जे आहे ते घेतील पण मला वाटतं याच्यामुळे युतीवरती कुठला परिणाम जो आहे तो होणार नाही युतीचं काम जे आहे हे राज्यामध्ये चांगल्या प्रकारे चालू आहे स्थानिक आताच्या ज्या आम्ही बैठका घेतल्या गेल्या चार दिवस पूर्ण महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या विभागाच्या पश्चिम महाराष्ट्र आज झाला विदर्भ त्यानंतर उत्तर महाराष्ट्र मराठवाडा या सगळ्या विभागाच्या बैठका पार पडल्या आणि सगळ्यांचं आता आम्ही ऐकून घेतलं सगळे आमचे नेते जे आहेत शिवसेनेचे हजर होते आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचं नक्की म्हणणं काय आहे त्यांना एकटं लढायचं आहे तिथे शिवसेनेबरोबर कोण म्हणजे कुठल्या दुसऱ्या पक्षाबरोबर युती करायची आहे किंवा महायुतीमध्ये गेलं की चांगल्या प्रकारे निवडणुका होती या सगळ्याच गोष्टी समिश्र असा भाव जो आहे हा प्रत्येक कार्यकर्त्याचा होता असं मी सांगू शकत नाही की अमुक एका रिजनमध्ये जे आहे हे बाबा युती झाली पाहिजे किंवा ते महायुती झाली पाहिजे युती झाली नाही पाहिजे असं मी सांगू शकणार नाही तुम्हाला पण जे काय आम्ही आज आढावा घेतलेला आहे तो आढावा जो आहे तो मुख्य नेत्यांना आम्ही सांगणार आहोत आणि पुन्हा या सगळ्या मेन मेन पदाधिकाऱ्यांना रिजनल लेवलच्या पदाधिकाऱ्यांना परत बोलून एक अमुक त्यांना वेळ दिलेला आहे की लोकल लेवलला तुम्हाला काय करायचंय त्याचा आढावा जो आहे तो पुन्हा एवढा एकदा आम्हाला सक्षम उमेदवार निवडणुकीच्या रिप्रेझेंटेशन होऊ शकेल त्यासाठी काही तरुण बघा या वेळेस थेट नगराध्यक्षाची निवडणूक आहे जनतेमधून यासाठी सक्षम उमेदवार जो आहे हा प्रत्येक पक्ष जो आहे तो शोधतो आणि प्रत्येक पक्षामध्ये सक्षम उमेदवार असतो काही नसतो या सगळ्या गोष्टींवरती जे आहे ती चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं सक्षम उमेदवार देऊन कारण की नगराध्यक्ष पद हे महत्वाचं आहे आणि जास्तीत जास्त कुठलाही पक्ष विचार करणार की बाबा आमच्या पक्षाचा जो आहे तो नगराध्यक्ष जास्तीत जास्त नंबर यावे शिवसेनेची पण तयारी जी आहे ते तशाच प्रकारे चालू आहे बैठकांमधला साधारणतः जे पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांचा कल कुठच्या दिशेला आहे महायुती बघा ह्या सगळ्या इंडोर बैठका झालेल्या आहेत म्हणून पदाधिकाऱ्यांचं नेमकं काय काय म्हणणं आहे हे तुम्हाला नहीं, पन नहीं है। जाये। थे थे मी आता सांगू शकत नाही पण हे सगळं म्हणणं जे आहे हे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आणि जे काय पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे युतीवरती महायुतीवरती परिणाम न होता जिथे जिथे चर्चा गणित करायची आहेत ते जे आहेत मला वाटतं वा आमचे युतीचे नेते जे आहेत ते घेतील आमचे मुख्य नेते एकनाथी शिंदे साहेब पूर्ण लढती होतील का काही ठिकाणी होतील काही ठिकाणी युतीमध्ये होतील सगळीकडे आता बघा हे कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत राज्यामध्ये मला वाटतं या सगळ्या गोष्टी ज्या त्या अवॉइड करणं गरजेचं आहे आपण जेव्हा एकत्र आहोत सरकारमध्ये तेव्हा सगळ्यांनी मिळून जाय एका आवाजात एका सुरामध्ये बोललं पाहिजे बैठक होईल क्या शिवसेना अरे यहा पर हम आ, आ, हमारा हमारे महाराष्ट्र से अलग अलग कार्यकर्ता पदाधिकारी यहाँ पर आहे अलग अलग रीजन वाइज हमने यहाँ पर बैठक ली और सभी कार्यकर्ताओं का कहना हमने सुना कि किस प्रकार से पार्टी की ताकत वहाँ पर लोकल लेवल पे है किस प्रकार से पार्टी काम कर रही है और आने वाले समय में किस प्रकार से आगे जाना है तो मुझे लगता है कि यु महायुति आज महाराष्ट्र में है और ज्यादातर जगह पर महायुति में ही हम इलेक्शन लड़ेंगे कहीं जहां पर कार्यकर्ताओं का कहना कुछ अलग है वो तो हम हमारे पक्ष नेता एकनाथ जी शिंदे साहब को बताएंगे सर एक राष्ट्रीय विषय है पाकिस्तान ने अफगानिस्तान पर हमला किया जहां पर तीन अफगानिस्तान खिलाड़ी हो गए ट्रायल सीरीज जो है अगले महीने होना था अफगानिस्तान ने ये फैसला ले लिया की हम पाकिस्तान के साथ खेलेंगे नहीं पाकिस्तान का काम ही ये रहा है अभी जो पाकिस्तान सभी देशों के साथ करता आया है हिंदुस्तान के साथ करता आया है वो

कोणाला कल देतील हे दे जे आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल पण मी तुम्हाला सांगतो हो। की जे लोक पक्ष संपला पक्ष संपला ज्या पक्षाला हिनवत होते आज त्याच्याचकडे युती करा युती करा म्हणून साकडं घालतायत जी लोक काँग्रेसच्या मतांवरती निवडून आले लोकसभेमध्ये काही जे यांचे खासदार निवडून आले विधानसभेमध्ये पण काँग्रेसच्या वोट बँकवरती निवडून आले स्वतःचं असं काय राहिलेलं नाही आता ते काँग्रेसला सोडून आता एक नवीन भिडू शोधायत शोधतायत मराठीच्या नावावरती पण मला वाटतं मराठीच्या नावावरती राजकारण जे इतके वर्ष केलं लोक आता खूप समजदार आहेत की मराठी मराठी बोलून हे मराठी लोकांसाठी एकत्र नाही आले हे स्वतःचं अस्तित्व जे आहे ते अस्तित्व कसं राहील याच्यासाठी एकत्र आलेले तर मला वाटतं जनता समजदार आहे पण जसं विधानसभेमध्ये कौल दिलं महायुतीला तसच कौल जे आहे ते येणाऱ्या महानगरपालिकेच्या किंवा नगर परिषद आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये दिसेल पण त्यांनी लावलेल्या दिव्यांचा प्रकाश महा महापालिका निवडणुकांमध्ये दिसेल मग पडेलच म्हणालो मी किती जरी प्रयत्न केला तरी, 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 तरी जनता जी है ही जनता ही या निवड़ुकी में काला खरा होना है क्या पिछले कई दिनों से ये बात चल रही है कि राज तो एक साथ आए अरे आने दीजिए उनको परिवार देखो दिवाली में सभी परिवार साथ में आते हैं बहुत अच्छी बात है कि सब परिवार जो बिछड़े हुए लोग थे वो आज अ, अलग अलग त्यौहारों के निमित्त से एक साथ आ रहे हैं तो हमारी बहुत बहुत उनको शुभकामनाएं आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत की अगोदर ते एकमेकांचं तोंड बघत नव्हते आज दिवाळी सण आहे होळी असेल वेगवेगळे सण असतील त्याच्यासाठी तरी एकत्र येत एक तर आहेत खूप खूप शुभेच्छा त्यांना फटाका फटाके लावणार का फटाके वाजणार बघा महायुतीचाच फटाका जो आहे हा दिवाळीमध्ये दिवाळी नंतर हा वाजेल आणि तो वाजत राहील थँक्यू